पावणे अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, पावणे एकोणतीसशे, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे, साडे सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीस, सव्वा एकोणतीस, साडे एकोणतीस, पंच्याहत्तर, बाजू वाटणार पंच्याहत्तर, तीन हजार, तीन हजार रुपये, साठ रुपयाला दोन किलो, तीस ला किलो.
अठ्ठावीस. आपल्या यायला एक दीड वाजले. एक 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 दरम्यान एक ते दीड.
सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे, सव्वा सत्तावीसशे, अठ्ठावीस रुपये, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीसशे, एकोणतीसशे रुपये, सव्वा एकोणतीसशे, साडे एकोणतीसशे, एकोणतीसशे पन्नास, साडे अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, पावणे अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये मीडियम सुपर, अठ्ठावीस रुपये करा मीडियम बघून घ्यायचं सुपर आहे.
मीडियम कांदे अठ्ठावीस रुपये. मुक्कल कांदे कमी विकते आणि गोल्टा मीडियम जास्त.
अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीस, सव्वा एकोणतीस, साडे एकोणतीस, पंच्याहत्तर, तीन हजार, तीन हजार रुपये, साठ रुपयाला दोन किलो.
मुक्कल कांदे का? मुक्कल आहे का मुक्कल?
एकोणतीस, एकोणतीसशे एकोणतीस झाले
आवक पचास गाडी.
झाले का मग देऊन टाक.
एकोणतीस पंचवीस, एकोणतीस पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, तीन हजार, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये बोलायचे.
अरे साईज नाही त्याला, साईज नाही.
सत्तावीसशे, सत्तावीसशे, साडे अत्तावीसशे, साडे अत्तावीसशे, पावणे अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे वगैरे अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीस रुपये, पावणे एकोणतीस, एकोणतीस रुपये, सव्वा एकोणतीस, साडे एकोणतीस, तीन हजार, पचास, पन्नास, पंच्याहत्तर, आणू का एकतीसशे रुपये, एकतीसशे पासष्ट रुपयाला दोन किलो, एकतीस ला किलो.
राहुल आपण पारनेरला पन्नास गाडी.
साडे सव्वीस, सत्तावीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, सत्तावीस, पन्नास बोल.
साडे सव्वीस, पावणे सव्वा सत्तावीस, साडे
अरे नारळ अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस ठोक, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, एकोणतीसशे, सव्वा एकोणतीसशे, साडे एकोणतीसशे, पंच्याहत्तर, तीन हजार, तीन हजार पंचवीस, पन्नास, एकतीसशे रुपये, एकतीसशे, तीन हजार शंभर, तीन हजार शंभर. सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस
सव्वा
अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, आठ, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे, साडे अठ्ठावीस, पावणे अठ्ठावीस, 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 सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीस, सव्वा एकोणतीस, तीन हजार, तीन हजार रुपये, साठ, दोन, आठशे रुपये.